हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेदहा आणि मी साडेदहाला बाहेरून आलेली आहे शॉपिंग करून. एवढी शॉपिंग करली, एवढी फिरलो, एवढं फिरलोय, बापरे काही सांगायलाच नको, खूप फिरलो. आणि अशी मस्त शॉपिंग करून आलं ना, माझं डोकंच दुखतं बाहेर गेली की हवेने, काय माहिती एकदम चावम्या चावम्या. बघा मी मस्त अशी येऊन आताच बसले, जेवण कर, जेवण पण बाहेरूनच आणलं होतं चायनीज, तर खाल्ली आणि मस्त म्हटलं चला तुमच्याशी शेअर करा मी काय काय शॉपिंग केली. खूप सारी शॉपिंग केली. आल्या आल्या बघायचा पण कार्यक्रम झाला. तर कसं ठेवलं बाळा हे झाकण, ह्याच्यात पाणी गेलं कसं होणार रे. तर मी काय म्हणत होते, शॉपिंग करून आले तर चला तुमच्याशी शेअर करते. मी खूप भरपूर शॉपिंग केली, माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी पण केली, आहोंसाठी पण केली. तर चला बघूया मी काय शॉपिंग केली. तर चलो तर तुम्हाला दाखवते. पहिली गोष्ट तर मी काय केलं हे बघा, इथे दाखव. हे बघा, मी पहिली गोष्ट असे मस्त जोडवे केले. पहिली आहे ना डिझाईन खूप नाही का खराब झाली होती, म्हणून असे मस्त जोडवे केलेत माझ्यासाठी. तर चला हे जोडवे आहेत आणि माझं सारखं जोडवे घेतच असते मी काय ना काय. आणि माझ्यासाठी स्पेशली हे बघू शकता यार, मला दोनच एकच कलरचे गाऊन भेटतात काय माहिती का, पण मला सोबत दोनच आवडतात, तर मी हे घेत नाही. हे बघा असे मस्त असे दोन गाऊन घेतले, बघू शकता. तर अहो ब फाटलेले माझे, मला दोन महिन्याला एक महिन्याला गाऊन लागतात. तर आता गरमीमध्ये तर म्हणून असे मस्त हे बघा असे मस्त असे दोन गाऊन आणलेत. छान आहेत ना बा कलर. हे असे दोन मस्त गाऊन ह्याच्यामध्ये हे ते जोडवे घेतले होते ना,
ह्याच्यात काय? इथंच घातलं, इथंच घातलं.
आ हे एवढूशे जोडवे दोन हजाराचे. तर माझे जोडवे ना ते शेव, हा ना लय महाग झाली चांदी, खूप सारी महाग झाली.
एक एक हजाराला.
ह्याच्यामध्येच पैसे ठेवले, हे पप्पांनी दिले होते ना, मग ह्यातच राहिले. आणि आहोंसाठी असे मस्त टी शर्ट घेतले बघा. आले आल्या बघायचं पण काम झाले, पोरं घालून बघितले मुली माझ्या. हा वाला एक टी शर्ट घेतला,
तो ब्लॅकवाला मस्त दिसतो.
हा ना, हा वाला एक घेतला आणि हा वाला. बाबा असं उलटा करून ठेवले तुम्ही. आणि हा वाला एक घेतला.
हे बघू शकता, अशी तीन टी चार टी शर्ट तीन टी शर्ट घेतले ना, त्याच्यावर एक फ्री होता आणि तो फ्रीवाला ताईंनी मुलींनी घातलाय.
ताई घातलं.
ताई अभ्यास वरती गेली का?
खाली अभ्यास करते.
तर बघा असे मस्त टी शर्ट, हे तीन टी शर्ट एक चारशेला होता आणि चार घेतले बाराशेचे. आणि त्याच्यावर एक टी शर्ट भेटला ग्रीन कलरचा, मुलीसाठी आहे. तर बघा अशी मस्त घेतलेली आहे खरेदी. तर चला अशी मस्त मी आहे ना आता ह्याला उद्या फिटिंग वगैरे करणार. हे बघा ह्याला रिबीन पण आहेत बांधायला. असे मस्त हे गाऊन आहे. एवढ्यालाच मी एवढी थकले, लय थकले. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहोत. Please subscribe my YouTube
छान.
channel. तर चलो आज के लिए इतना ही, बाय, गुड नाईट.